जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी येथे माननीय आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त व गणेश उत्सवानिमित्त भव्यदिव्य महाराष्ट्रातील सर्वात मोठे एक आदत एक बैल असे खटाव मानकेसरी असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे खरे पैरे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर आज आपल्याला तन्मय मनोहर बोईट यांच्या आदत किंग मल्हारसोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आज आपल्याला सुनील मोरे सरकार यांच्या रहमानसोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा आज आपल्याला विठ्ठल नाना यांच्या नवीन खरेदी म्हणजेच छोट्या सर्जासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जा सर्जा आज घरचा साजच पळताना आपल्याला दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूपक कॉकटेल आज आपल्याला अर्जुनसोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.